नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या प्रयत्नातून ऐन दुष्काळातही पन्नास वर्षात पहिल्यांदाच पाटाला पाणी आलंय. यावेळी या पाण्याची आमदार सुहास अण्णा कांदे यांनी जलपूजन करून शेतकऱ्यांनी आमदार सुहास कांदे यांचा सत्कार केलाय. नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास अण्णा कांदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह संबंधित विभागाकडे पाठपुरावा करून गिरणा धरणावरील पांझण डाव्या कालव्यासाठी पाण्याच्या आवर्तनासाठी मंजुरी मिळवली. आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या प्रयत्नातून पाटाला पाणी सोडण्यात आलंय. ऐन दुष्काळी परिस्थितीतही पाटाला पाणी आल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. यावेळी आमदार सुहास कांदे यांनी उपस्थित राहून पाटाला आलेल्या पाण्याचं विधिवत पूजन केलं. याप्रसंगी परिसरातील या पाण्यामुळे लागणाऱ्या सर्व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तळवाडीसह सर्व ग्रामीण भागातील जनतेकडून आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या नागरी सत्काराचंही आयोजन करण्यात आलं. यावेळी बोलताना आमदार सुहास अण्णा कांदे यांनी शेतकरी बांधवांना उद्देशून आपल्यामुळेच आज मी आमदार आहे, म्हणूनच आपल्यासाठी काम करण्याची ताकद मला येते असं मत व्यक्त केलं. पन्नास वर्षानंतर दुष्काळी परिस्थिती असतानाही मुख्यमंत्र्यांकडे केलेल्या पाठपुराव्यामुळे आज पाटाला पाणी आल्याचा आनंद मलाही होत असल्याचं त्यांनी उपस्थितांना सांगितलं. लवकरच परिसरातील गावातील शेतकऱ्यांची एक कमिटी करून मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन या सर्व गावासाठी पाणी आरक्षित करणार असल्याचंही यावेळी सांगितलंय. तसेच उर्वरित गिगाव, दहिवाळ, रोझे, पाडळदे, शेरूळ, हिसवाळ या गावांना लिफ्टद्वारे पाणी मिळवून देणार असल्याचीही माहिती दिली. आतापर्यंत मोठ्या प्रमाणात विकास कार्य केली, यापुढे जलसिंचनावर प्रामुख्याने काम करायचे. तसेच मतदारसंघातील अतिशय टोकावर असलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनीला पाणी मिळेल असं काम करायचं असल्याचीही माहिती दिली. मालेगाव तालुक्यातील कळवाडीसह परिसरातील गावे आणि जळगाव जिल्ह्यातील वरदान ठरलेल्या गिरणा धरणातून दरवर्षी पांझण डाव्या कालव्यातून पिण्याच्या पाण्यासह जनावरांच्या चारा पाण्यासाठी आवर्तन सोडण्यात येतं. मात्र यावर्षी सर्वत्र अत्यल्प पाऊस झाल्यामुळे धरणात पाणीसाठा कमी आहे. यामुळे परिसरातील शेतकरी चिंतेत सापडले होते. आमदार सुहास अण्णा कांदे यांनी याबाबत गंभीर दखल घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. त्यानुसार एकोणतीस नोव्हेंबर रोजी जलसंपदा विभागाने तापी पाटबंधारे विकास महामंडळाला पत्र देत गिरणा धरणातून पांझण डाव्या कालव्याद्वारे यावर्षी देखील आवर्तन सोडण्याबाबत योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेश दिले होते. गिरणा धरणातून पांझण डाव्या कालव्यात पाणी सोडण्यात आले. यामुळे पाणी टंचाईसह जनावरांच्या चारा पाण्याचा प्रश्नही मार्गी लागलाय. कळवाडीसह चिंचगव्हाण, नरडाणे, उंबरदे, दापुरे, साकूर, देवघट या गावातील शेतकऱ्यांना या पाण्याचा लाभ होणार असून पाणी टंचाईच्या समस्येपासून आता सुटका झाली असून जनावरांच्या चाऱ्या पाण्याचा प्रश्नही मार्गी लागलाय. याप्रसंगी परिसरातील सर्व गावातील शेतकरी बांधवांनी डीजे लावत आमदार सुहास अण्णा कांदे यांचं स्वागत केलं.
या कार्यक्रमासाठी कळवाडी गटातील सर्वच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी युवा सेना जिल्हा प्रमुख फरहान दादा खान, ज्ञानेश्वर भाऊ कांदे, गटप्रमुख दिनकर आबा महाले, यशवंत देसले, प्रदीप सर देसले, रोहित जाधव, बाळूशेठ बोरा, सोनू पाटील, महेंद्र शिसोदे, उदयसिंग मांडवडे, विजय इप्पर, चंद्रशेखर शेलार, केदा भवर, नाना पगार, प्रवीण जिंजर, अजित सूर्यवंशी, प्रवीण सावकार, बाबाजी सूर्यवंशी, यशवंत भीमराव देसले, जगदीश देसले, अनिल देसले, गंभीर देसले, हेमंत देसले, प्रदीप देसले, राकेश आहिरे, साहेबराव नरवडे, अभिमान डांबरे, पी डी चव्हाण, राजू अहिरे, राहुल सरावत, महेंद्र परदेशी, किशोर बोराळे, विलास परदेशी, महेश शेरेकर, सुरेश आहिरे, मिनराम शांताराम मगर, दिलीप मगर, अण्णा मगर आदींसह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
टाळ्यांच्या गजरात आपण प्रथमतः स्वागत करूया. अण्णासाहेब, आपण या मतदारसंघाचे ज्या दिवसापासून प्रतिनिधी झालात, खरे तर सुरुवातच्या काळामध्ये एक दोन अडीच वर्ष जरी कोरोनाच्या काळात गेले असतील, त्याही काळात मात्र आपल्याला जी जी गोष्ट शक्य असेल ती ती गोष्ट आपण करत राहिलात. आपली काम करण्याची पद्धत खरं तर अत्यंत धाडसी आहे. या जनतेची समस्या सोडण्यासाठी कदाचित आपल्याला या प्रशासनाच्या विरोधात देखील जावं लागतं. प्रशासनाच्या विरोधातच नव्हे तर कधी कधी स्वपक्षांचा राग देखील आपण स्वतः आमच्यासाठी अंगावर झेलून घेतात. ही आपली खऱ्या अर्थाने आमच्यासाठी महत्ता आहे. जे काम आपण उभं केलं त्या कामातून खऱ्या अर्थानं माझी जनता जर सुखी होत असेल तर त्या त्यावेळेस आपण अगदी धाडसीपणाने स्वतःने स्वतःला झोकून देतात, ही आमच्यासाठी खरे तर गौरवाची बाब आहे. गेली अनेक वर्षे हा कळवाडी गट पूर्वीच्या दाभाडी मतदारसंघात असलेला असताना या गटावर खरे तर खूप मोठा अन्याय झाला अण्णा. अगदी विनोदाने जर सांगायचं झालं तर फक्त आम्ही एका नोकरीसाठी मते देणारा हा गट होता. फक्त आम्हाला कुणाला तरी एक नोकरी मिळाली तर फक्त त्या नोकरी, बाकी इतर आमची कुठलीही काम आमच्या कळवाडी गटामध्ये कधीही होत नव्हती. आजही अनेक राज्यकर्ते असतील ज्यांनी ज्यांनी या तालुक्यावरच या जिल्ह्यावर ज्यांनी ज्यांनी सत्ता उपभोगली असेल त्यांच्याकडे आजही गेल्यानंतर मात्र जेवढ्या तत्परतेने अण्णा आपण जनतेच्या प्रश्नासाठी भांडतात असा नेता या नाशिक जिल्ह्यात आजपर्यंत झालेला नाही. खरे तर आपण अण्णासाहेब ही जी सात खेळांचा हा जो प्रश्न होता खरे तर अत्यंत गंभीर प्रश्न आहे. जनतेच्या दृष्टीने जनतेच्या जीवाच्या दृष्टीने हा अत्यंत गंभीर प्रश्न होता. त्याच वेळेस मात्र पिण्याच्या पाण्याचीही समस्या होती, पण अशा समस्येतून सुद्धा मार्ग काढून आपल्या दबंगशाही व्यक्तिमत्वाने आमची अपेक्षा आज आपण पूर्ण केलीत, यासाठी पुनश्च मी आपले आभार व्यक्त करतो. सोबतच अण्णासाहेब, कळवाडी गटामधल्या फक्त या सात खेड्यांचाच या पाण्यावर ही फक्त सात खेडे निर्भर आहेत. कळवाडी गटातले आज अण्णासाहेब आम्ही देखील या पाण्यावर हे जे पाणी सुटलंय या पाण्याचा थेंब देखील जरी आम्हाला विश्वास आहे, मी आम्हाला थेंब जरी मिळत नसला ना तरी आपण केलेल्या कामाचा आम्हाला खूप मोठा आनंद आहे. एका आशाभूत नजरेने आमची जी उर्वरित सात आठ खेडे आहेत, हिसवाळ आहे, शिरूर आहे, पादळदे आहे, माचीपाडा आहे, रोजे आहे, दौहा आहे, देवघट आहे, इतर जी जी सगळी खेडे आहेत अण्णासाहेब, आजही मात्र खरे तर हुशाशी पाणी असताना देखील आम्ही मात्र या पाण्यापासून वंचित आहोत. अण्णासाहेब, ज्या आपल्या कर्तृत्वाच्या बळावर आपण अशक्य गोष्ट ही आज शक्य करून दाखवलीत, तरी आज ना उद्या आम्हाला अपेक्षा आहे अण्णासाहेब, आपण याच धरणातून ज्या ज्या खेड्यांना शक्य असेल त्या त्या खेड्यांना लिफ्ट इरिगेशनने पाणी पुरवठा करावा अशी प्रामुख्याने आमची सगळ्यांची आपल्याकडे आग्रहाची मागणी आहे. सोबतच शिरूर असेल, हिसवाळ असेल, शिरूर आणि हिसवाळच्या मध्ये अण्णासाहेब एक गुढा नाला म्हणून खूप मोठा नाला आहे. त्या नाल्यावर जर समजा आपण पाणी साठ साठवण्याची जर कुठली तरी सुविधा उपलब्ध करून दिली तर अण्णासाहेब हिसवाळ आणि शिरूरच्या सिंचनाचा पन्नास टक्क्याचा प्रश्न सुटू शकतो आणि ही अपेक्षा खरे तर आम्हाला आपल्याकडून आहेच. अण्णा, आपण ठरवल्यानंतर या जनतेचा आवाज खऱ्या अर्थानं अगदी आम्ही लाईव्ह बघतो. आपण ज्या ज्या वेळेस विधानसभेमध्ये या जनतेचा असू द्यात, मतदारसंघाचा असू द्यात, प्रश्न मांडताना आपली जी तळमळ आहे, आपला जो धाडसीपणा आहे, आपला जो अभ्यासूपणा आहे, त्यामुळे खऱ्या अर्थानं आमचा आजही आपल्यावरचा विश्वास अत्यंत दृढ होत चाललेला आहे. जी जी कामं गेली अनेक दशकापासून या मतदारसंघ हा मतदारसंघ ज्या ज्या कामांपासून वंचित होता त्या सगळ्याच कामांमध्ये आपण हात घालतायत, नवे नवे ते काम सोडण्याचा आपण अत्यंत चांगला प्रयत्न करतायत. पुनश्च मी अण्णासाहेब आपले आमच्या सगळ्या कळवाडी गटाच्या वतीने आभार व्यक्त करतो. अण्णासाहेब, सोबतच आम्हाला अगदी छोटीशी मागणी मांडायची आहे. खरे तर गेल्या अनेक दिवसापासून आम्ही भाऊंकडे ती मागणी मांडलेली आहेच, हिसवाळ तर पिंजारपाडेपर्यंत. खरं तर अण्णासाहेब ही जी रस्ते झालेत ना, चिंचगव्हाणपासून देवगड ते हिसवाचा जो मधला रस्ता होता ना अण्णासाहेब, खरे तर त्या रस्त्यावर त्या रस्त्यावर.
जेवढा पैसा खर्च झाला असेल त्या पैशांची जर चिल्लर बनवली असती आणि ती चिल्लर जरी ओतली असती तरी तो रस्ता अत्यंत चांगला झाला असता. इतके पैसे पाण्यासारखे त्या रस्त्यावर खर्च झालेत, पण अण्णासाहेब अत्यंत चांगल्या पद्धतीचा रस्ता फक्त आपल्याच कार्यकाळात आपण करून दिलात, ही आमच्यासाठी खरे तर गौरवाची बाब आहे. मालेगाव पासून इसवा बोरगुंडकडे जाणारा रस्ता असेल, ठिकठिकाणी कुठेतरी थोडेसे अजून काम अर्धवट जरी राहिले असतील, पण अत्यंत चांगल्या प्रकारची की जे.
Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र जाधव, नांदगाव.